नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ. मला एक पोस्ट आली होती व्हॉट्सॲपवर स्मृतिगंध या शीर्षकाखाली आणि ती कुणी पाठवली होती, म्हणजे ती कुणी लिहिलं आहे ते मला माहीत नाही आहे, तर मी ते तुमच्यासाठी सादर करतो आहे. स्मृतिगंध. मला आठवतं आहे, खूप मोठं होईपर्यंत आम्ही लहानच होतो. सगळंच स्वस्त होतं तेव्हा, बालपणसुद्धा भरपूर उपभोगलं त्यामुळं. उन्हा पावसात, मातीत, दगडात, घरच्या अंगणात, गावाबाहेरच्या मैदानात, कुठेही गेलं तरी बालपणाची हरिततृणांची मखमल सर्वत्र पसरलेलीच असायची. आता तसं नाही. लहानपणीच खूप मोठी होतात मुलं. खूप महाग झालंय बालपण. पूर्वी आईसुद्धा खूप स्वस्त होती. फुल टाईम आईच असायची तेव्हा ती. आम्हाला सकाळी झोपेतून उठवण्यापासून ते रात्री कुशीत घेऊन झोपण्यापर्यंत सगळीकडे आईच आई असायची. आता मम्मी थोडी महाग झाली आहे. जॉबला जाते हल्ली, संडेलाच अवेलेबल असते. मामाचे गाव तर राहिलेच नाही. मामाने सर्वांना मामा बनवलं. प्रेमळ मामा आणि मामी आता राहिलेच नाहीत पूर्वीसारखे. आधी मामा भाच्यांची वाट पाहायचे, आता सर्वांना कोणीही नकोसे झाले. हा परिस्थितीचा दोष आहे. मित्रसुद्धा खूप स्वस्त होते तेव्हा. हाताची दोन बोटं त्याच्या बोटांवर टेकवून नुसतं बट्टी म्हटलं की कायमची दोस्ती होऊन जायची. शाळेच्या चड्डीत खोचलेला पांढरा सदरा बाहेर काढून त्यात ऑरेंज गोळी गुंडाळायची आणि दाताने तोडून अर्धी अर्धी वाटून खाल्ली की झाली पार्टी. आता मात्र घरातूनच वॉर्निंग असते, don't share your tiffin. मैत्री बरीच महाग झाली आता. हेल्थला आरोग्य म्हणावयाचे दिवस होते तेव्हा ते. सायकलचा फाटका टायर आणि बांबूची हातभर काठी एवढ्या भांडवलावर अख्ख्या गावाला धावत फेरी घालताना तब्येत खूप स्वस्तात मस्त होत होती तेव्हा. घट्ट कापडी बॉलने आप्पाधाप्पी खेळताना पाठ इतकी स्वस्तात कडक झाली की पुढे कशीही कुठल्याही परिस्थितीमध्ये वाकली नाही ती पाठ. इम्युनिटी बूस्टर औषधं हल्ली खूप महाग झालीत म्हणे. ज्ञान, शिक्षण वगैरे सुद्धा किती स्वस्त होतं. फक्त वरच्या वर्गातल्या मुलाशी सेटिंग लावलं की वार्षिक परीक्षेनंतर त्याची पुस्तकं निम्म्या किमतीत मिळून जायची. वह्यांची उरलेली कोरी पानं काढून त्यातून एक रफ वही तर फुकटात तयार व्हायची. आता मात्र पाटीची जागा टॅबने घेतली आहे. ऑनलाईन शिक्षण परवडत नाही आता. एवढंच काय, तेव्हाचे आमचे संसार सुद्धा किती स्वस्तात पार पडले. 100 रुपये भाडं भरलं की महिनाभर बिनघोर व्हायचो. सकाळी फोडणीचा भात, पोळी किंवा भात आणि मस्त चहा असा नाश्ता करून ऑफिसमध्ये जायचं. जेवणाच्या सुट्टीत, तेव्हा लंच ब्रेक नव्हता, जेवणाच्या सुट्टीत डब्यातली भेंडी, बटाटा, गवारीची कोरडी भाजी, पोळी आणि फार तर एक लोणच्याची फोड, रात्री गरम खिचडी की झाला संसार. ना बायको कधी काही मागायची, ना पोरं तोंड उघडायची हिंमत करायची. आज सगळंच विचित्र दिसतंय भोवतीनं. लिव्ह इन पासून ते डिवोर्स, सुसाईड पर्यंतच्या बातम्या बघतोय. मुलं बोर्डिंगमध्येच वाढतायत. सगळं जगणंच महाग झालेलं. काल परवापर्यंत मरण तरी स्वस्त होतं, आता तेही 8-10 लाखांचं बिल झाल्याशिवाय येईनासं झालंय. म्हणून म्हणतोय, आहोत तोवर आठवत राहायचं, नाहीतर आठवणीत ठेवायलाही कोणी नसणार ही जाणीव पण झाली तर रडत बसण्याशिवाय दुसरा पर्याय नसेल. म्हणून जमेल तेवढे नातेवाईक आणि मित्र गोळा करून ठेवा. आपली जीभ हीच माणसे जोडू शकते हेही लक्षात ठेवा. नाहीतर या स्मृतिगंधाशिवाय आहे काय आपल्याजवळ? धन्यवाद.